जेव्हा तुमच्याकडे पैसा असतो, जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टर असतात, तेव्हा तुमच्या आजूबाजूचे सगळे लोक तुम्हाला एकदम राजासारखं ट्रीट करतात आणि जेव्हा तुमच्याकडे पैसा नसतो ना, तेव्हा लोक तुम्हाला audience ट्रीट करतात. खूप सारे लोक पुस्तकं वाचतात, खूप सारे लोक पुस्तक वाचत नाहीत, खूप सारे लोक फायनान्शियल एज्युकेशनचे व्हिडिओ पाहतात, काही लोक ते पाहत नाहीत. तर जे पाहत नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ज्यांनी थिंक अँड ग्रो रिच वाचलंय, Psychology of Money, Rich Dad Poor Dad वाचलंय, ते लोक हा व्हिडिओ स्किप करू शकतात, कारण त्याच्यातलीच एक छोटीशी गोष्ट मी सांगणार आहे. आणि त्या लोकांना जे खूप इन्फ्लुएन्स होऊन जातात श्रीमंती पाहून, बॉलिवूड, मग luxurious perfumes, luxurious watches, luxurious purses आणि लक्झरी कार्स हे विजन बोर्डवर लावतात, पण तुम्ही जेही खर्च करता ते तुमच्या अकाउंटमधून मायनस होत जातात. सायकोलॉजी ऑफ मनी या पुस्तकामध्ये हे एक्झाम्पल दिलेलं आहे की जर तुम्ही 16 मिलियन डॉलर्सची कार घेतली, 16 मिलियन डॉलर्सची कार जर तुम्ही विकत घेतली, that is going to be minus your bank account. So तुम्ही जे मिलेनियर होता, you are not going to be millionaire anymore. So तुम्ही तेवढ्या लाखाची जर कारच घेणार असाल तर तुमच्या बँकेतून ते पैसे मायनस होतील, ती कारची व्हॅल्यू डिप्रिशिएट होणार आहे आणि फ्युचरमध्ये तुम्ही त्याच्यातनं काहीच अर्न करत नाही आहे, तर तुम्हाला लॉसेसच होत जाणार आहे. त्याऐवजी ते पैसे जर तुम्ही SIP, SWP किंवा म्युच्युअल फंड्स किंवा सिल्वर ETF, gold ETF अशा कुठल्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट केले आणि त्यातून अजून पैसा ग्रो केला, त्यातून अजून पैसे तुम्ही मिळवले, रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट केले, प्लॉट खरेदी केला आणि तो प्लॉट काही वर्षांनी विकला किंवा डेव्हलप करून विकला, त्यामध्ये तुमचं प्रॉफिट होणार आहे, तुम्हाला तो पैसा अजून ग्रो होणार आहे. त्याऐवजी कारमध्ये, मोबाईलमध्ये शो ऑफ, लोकांना शो ऑफ करण्यासाठी हॉटेल्समध्ये जाऊन तुम्ही एक्सपेन्सिव्ह फूड खाणार, 5 स्टार हॉटेल्समध्ये जाऊन बसणार, हे सगळं करणार, त्यामध्ये तुमचे किती लॉसेस होणार आहेत, that is going to be minus your bank account. हे तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की लोकांना कितीपर्यंत दाखवायचं आहे, म्हणजे किती लिमिटपर्यंत तुम्हाला स्पेंड करायचं आहे. काटकसर करून राहून तुम्ही money you saved is money you earned, हे खूप साऱ्या पुस्तकांमध्ये दिलेलं आहे. वॉरन बफेटचं पण हेच म्हणणं आहे, किंवा जे ग्रँड पेरेंट्स असतात ते पण आपल्या मुलांना हेच सांगतात, जुन्या पिढीतले लोक हेच सांगतात मुलांना की money you save is money you earned. So आपण किती खर्च करायचा त्यावर लिमिट आपणच लावू शकतो आणि तो जर तुम्ही हिशोब रोजच्या रोज लिहिला तर तुम्हाला अंदाज येईल की आपला नेमका किती खर्च होतोय मंथली, आणि तो मंथली जो खर्च होतोय तो एक्स्ट्रा होतोय का, उगीचच आपण खर्च करतोय का, तो कंट्रोल करता येईल तुम्हाला.
की आपण उगीचच जेव्हा बाहेर जातो, बाहेर पडलं की पैसे खर्च होतात, तर ते आपण टाळू शकतो. जर गरजेचं असेल, इम्पॉर्टंट असेल तरच आपण बाहेर गेलं पाहिजे. त्या मीटिंग्ज इम्पॉर्टंट असतील तरच त्या मीटिंग्स आपण अटेंड केल्या पाहिजे. कधी कधी काही मीटिंग्स तेवढ्या इम्पॉर्टंट नसतात किंवा ते लोक तेवढे सिरियस नसतात कामाबद्दल, तर त्याचा इंट्युशन, तुमचा इनर व्हॉइस तुम्हाला गाईड करतो की ह्या व्यक्तीला भेटणं तितकं इम्पॉर्टंट नाही आहे, तर ते तुम्ही डिसाईड करा. आणि जसं आपण बाहेर पडतो, आपले पैसे खर्च होणार आहेत, तर आपण आपली काटकसर स्वतः करू. उद्या जेव्हा तुमच्याकडे पैसा असतो, जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टर असतात, तेव्हा तुमच्या आजूबाजूचे सगळे लोक तुम्हाला एकदम राजासारखं ट्रीट करतात. आणि जेव्हा तुमच्याकडे पैसा नसतो ना, तेव्हा लोक तुम्हाला audience ट्रीट करतात. You are an audience त्यांच्यासाठी. मग तुम्ही एकदम क्षुल्लक किडामुंगी असल्यासारखं ते तुम्हाला ट्रीट करतात. पैसा is power. So powerful feel करायचं असेल तर पैसा कमवावा लागेल, पैसा साठवावा लागेल, पैसा इन्व्हेस्ट करावा लागेल. हे लक्षात ठेवा आणि उगीचच फालतू खर्च करू नका. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी पटल्या असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर काही क्वेरीज, सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.